अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
भिवंडी लोकसभेचे उमेदवार निलेश सांबरे यांच्या जीवाला धोका. भिवंडी येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना बाजूला आढळला हातात रिव्हॉल्व्हर घेतलेला युवक. भिवंडी पोलीस आयुक्तांकडे केली तक्रार. सध्या लोकसभेचे वारे जोरात वाहू लागले असून भिवंडी लोकसभा निवडणूक चुरशीची होणार असल्यानं अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष याकडे लागून राहिलं आहे. या ठिकाणी कपिल पाटील, बाळ्यामामा म्हात्रे आणि निलेश सांबरे हे तिन्ही उमेदवार तुल्यबल असल्यामुळे त्या ठिकाणी चुरशीची लढत होणार आहे. निलेश सांबरे रमजान ईद निमित्त भिवंडी येथील आपल्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गेले असता त्यांच्या बाजूला रिव्हॉल्व्हर हातात असलेला युवक आढळून आल्यानं दहशतीचं वातावरण तयार झालं असून निलेश सांबरे यांच्या जीविताला धोका असल्याची माहिती निलेश सांबरे यांनी व्यक्त केली असून भिवंडी पोलीस आयुक्तांना याबाबत तक्रार केल्याचं त्यांनी सांगितलंय.
दोन हजार तेवीसची चोवीसची तेवीस भिवंडी लोकसभेच्या निवडणूक लढवतोय, अपक्ष म्हणून लढवतोय. या निवडणुकीच्या प्रचारादरम्यानच एक आमचे नौशादबाई म्हणून आहेत तलाव परिसरामध्ये गायत्री नगरजवळ, यांच्याकडं ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो. शुभेच्छा देऊन मी गाडीत बसत असताना आपल्याच एका माणसाने, ज्ञानेश्वर म्हणून, ज्यांनी शूटिंग काढली, ते एका माणसाच्या हातात रिव्हॉल्वर सदृश्य परिस्थिती दिसते, रिव्हॉल्वर दिसतंय आणि तो गाडीत बसत असताना जवळ येत असताना त्यांनी त्याला हटकला आणि पाठीमागे घेतल्यामुळं आजची घटना टळल्याचं दिसतंय. याबाबत मी माननीय या भिवंडी शहराचे उपा उपायुक्त साहेब यांना व्हिडिओ पाठवलेले आहेत, परिसर कळवलं आहे. माननीय पोलीस आयुक्तांना याबाबत कळवलं आहे का भिवंडी आणि भिवंडी तालुक्यामध्ये अनेक गुंडा गुंडांवरती अनेक केसेस असताना राजरोस राजकीय आश्रयापोटी ते वावरत असतात. उद्याला भविष्यामध्ये अशा दुर्घटना होऊ शकतात. उमेदवारांना निवडणुकीपासून परावृत्त करण्यासाठी या अशा गोष्टी होण्याची शक्यता आहे. याबाबत विनंती केलेली माननीय आयुक्त साहेबांना आपण तात्काळ काहीतरी का कारवाई करावी, कडक कारवाई करावी आणि भिवंडी तालुक्यातील अशा प्रकारच्या या शस्त्रधारी लोक असतील किंवा ज्यांच्यावर खूप जास्त गुन्हे असतील आणि ते दमदाट्या करत असतील गंभीर स्वरूपाचे, तर त्यांच्याबाबत आपण तात्काळ कारवाई करावी.
Breaking news Marathi, Bhiwandi.